हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. Friends, N E P twenty twenty म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस. युवक दोस्तांनो, तुम्ही याविषयीची माहिती ऐकली असाल, वाचली असाल. या धोरणामुळे आपल्या शिक्षणामध्ये जे होणारे बदल आहेत ते नक्की कधीपासून होतील, ते कसे होतील याबद्दल तुम्ही काही ना काही माहिती ऐकलीच असेल. पण हां, मला माहिती आहे की मी जे आत्ता तुम्हाला गाणं ऐकवते ना, अगदी त्या गाण्यासारखंच तुमच्याही मनामध्ये खूप कन्फ्युजन आहे, हो ना?
जब लाइफ हो आउट ऑफ कंट्रोल, होठों को करके गोल, होठों को करके गोल, सीटी बजा के बोल. जब लाइफ हो आउट ऑफ कंट्रोल, होठों को करके गोल, होठों को करके गोल, सीटी बजा के बोल. मुर्गी क्या जाने अंडे का क्या होगा, अरे लाइफ मिलेगी या तवे पे फ्राई होगा, कोई ना जाने अपना फ्यूचर क्या होगा. होठ घुमा सीटी बजा, सीटी बजा के बोल भैया ऑल is well, अरे भैया ऑल is well, अरे चाचू ऑल is well, अरे भैया ऑल is well.
चला तर आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत तुमच्या या सगळ्या प्रश्नांवरती उत्तरं द्यायला, कारण आता हे धोरण प्रत्यक्षात लागू झालंय. तुमच्यासाठी इथून पुढे कसे बदल होणार आहेत हे जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या सुकाणू समितीचे सदस्य डॉक्टर श्रीपाद ढेकणे यांच्याशी N E P twenty twenty या विषयावरती बातचीत केली आहे योगिराज बच्चे यांनी. चला ऐकूया आणि तुमच्या मनातले प्रश्न दूर करूया.
युवक मित्र हो, नमस्कार. कोणतीही क्रांती घडणार असेल त्याला जबाबदार असतं ते शिक्षण. आपण थोडं इतिहासात डोकवलं तर आपल्या लक्षात येईल, समता, न्याय आणि बंधुता हे त्रिसूत्री देणारी फ्रेंच राज्यक्रांती असेल किंवा युरोपाला जगात स्थान मिळवून देणारी औद्योगिक क्रांती असेल, या सगळ्यांच्या पाठीमागं होतं ते शिक्षण. आणि आजच का मी या गोष्टी सांगतोय याचं कारण आहे, आपल्याकडं दोन हजार वीस साली नवीन शैक्षणिक धोरण सुरू झालं.
आणि त्याचा पुढला अध्याय म्हणून आपल्या महाराष्ट्रात चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यात आलं. तर यासाठी आज आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणाच्या सुकाणू समितीचे सदस्य डॉक्टर श्रीपाद ढेकणे. त्यांचं आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबाबत फक्त आम्ही ऐकत आलोय, पण त्यामधील नेमकेपणा आज आम्हाला सांगा.
मुळातच हे जे राष्ट्रीय शिक्षण धोरण आलेलं आहे ते अन्य जे जे शिक्षणातले प्रयत्न आपल्या देशात झाले त्यापासून पूर्णतः वेगळ्या प्रकारचे होते. पूर्वीच्या धोरणांमध्ये आपण त्यावेळची जी जी गरजेची उद्दिष्ट होतं ती ठेवली होती. त्यात प्रामुख्याने शिक्षणाची गंगा अधिकाधिक लोकांपर्यंत पोचावी, शिक्षणाची गंगा ही सहजतेने उपलब्ध व्हावी, अशा प्रकारच्या उद्दिष्टांचा आपण विचार केला होता. पण दर्जेदार शिक्षण याचा तुलनेने एका अर्थाने विचार आपण कमी केला होता किंवा आपल्या विचार करण्यावरती ही थोडी अन्य देशातल्या शिक्षण पद्धतींचा प्रभाव हा त्याच्यावरती होता आणि त्या पद्धतीची आपण मास एज्युकेशनकडे जाण्याचा प्रयत्न केला. तो काही प्रमाणात यशस्वी झाला. पण बऱ्याचदा जे मासेसमध्ये जाताना आपण विचार करतो तेव्हा दर्जा, क्वांटिटी वाढली तर काही वेळा क्वालिटी राहतेच असं नाही. तर तसा काहीसा परिणाम हा आपल्या शिक्षण पद्धतीवरती झाला होता आणि मग त्यामुळे त्या त्यावेळेस काही प्रयत्न एकाच दिशेने चाललेल्या प्रयत्नांचे उपप्रकार असं आपल्याला सांगता येईल. पण आत्ता दोन हजार वीसला जे आपण राष्ट्रीय शिक्षण धोरण स्वीकारलं आहे तो गेल्या काही दिवसांच्या शिक्षणाचा अभ्यास करणाऱ्या चिंतकांच्या चिंतनाचा परिपाक आहे. शिक्षणातून मूल्य निर्मिती, शिक्षणातून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची क्षमता, शिक्षणातून देशाविषयीचा दृष्टिकोन अशा अनेक बाबींचा विचार करून या शिक्षण पद्धतीचा विचार केला. आता आपण पहिली पूर्वीची तीन वर्ष ज्या प्रकारे आयुष्यमान वाढतं आहे त्याच प्रकारे येणाऱ्या पिढीमधली संवेदनशीलता, पिढीचं आकलन हे वाढतंय आणि त्यामुळे वाढत त्याच वयानुसार त्याच्यामध्ये काही आपल्याला लवकर काही गोष्टी इन्कल्केट केल्या पाहिजेत. या दृष्टीने प्राथमिक शिक्षणापूर्वीचंही शिक्षण हे आपण त्याच्यामध्ये गृहीत धरलं आणि वयाच्या तिसऱ्या वर्षापासून या शिक्षणाचा आपण आराखडा केला. त्यामुळे पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असा आपला आता ढाचा निर्माण झाला आहे. त्यामुळे मूलभूत फरक मी मुद्दाहून आपल्याला सांगितले की दहा अधिक दोन अधिक तीन या ढाच्याकडनं आता आपण पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार अशा ढाच्याकडे चाललो आहोत. हा पहिला फरक आपल्याला लक्षात घेता येईल. दुसरं, याच्यामध्ये आपण तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आणल्या आहेत, ज्याच्यातनं भारतीय दृष्टिकोनातून शिक्षणाकडे पाहणं त्याचा आपल्याला विचार करायचा आहे. दुसरा, याच्यात आपण विशेषतः पायाभूत शिक्षणामध्ये पहिला जो टप्पा आहे त्याला आपण पायाभूत शिक्षण म्हटलं आहे पहिल्या पाच वर्षाचा, त्याच्यामध्ये पंचकोश विकास नावाची एक नवीन संकल्पना ही आपण त्याच्यामध्ये आणली आहे. आणि तिसरा मोठा बदल आहे तो म्हणजे व्यवसाय शिक्षण हे आपण आता शालेय स्तरावरतीच अधिक प्रभावीपणे आणायचा विचार करतोय. म्हणजे शिक्षण जीवनदायी झालं पाहिजे आणि जेवणदायी झालं पाहिजे अशा पद्धतीची मांडणी आता या आराखड्यामध्ये केली आहे. यावर्षी पहिल्यांदा आपण पायाभूत स्तरावरती त्याची अंमलबजावणी सुरू केली.
सर, दर्जा म्हणजे क्वांटिटी आणि क्वालिटी याबद्दल आपण बोललात, यामध्ये जो बदल होतोय तो बदल कशा प्रकारे असणार आहे? म्हणजे दर्जात्मक शिक्षण हे कशा प्रकारचं असणार आहे?
अगदी चांगला प्रश्न आहे आणि महत्त्वाचाही आहे. या सगळ्या शिक्षण धोरणामध्ये आपण टीचिंग मेथडॉलॉजीचा विचार न करता लर्निंग प्रोसेस याच्यावरती गेलो आहोत. मागच्या सगळ्या शिक्षण पद्धतीमध्ये बऱ्याचदा युनिलॅटरल म्हणजे शिक्षक वर्गात सांगणार, बाकीच्यांनी ऐकायचं, त्याच्यावरचे प्रश्न येणार, त्याच्यावरची घोकंपट्टी करायची, त्याच्यावरती उत्तरं द्यायची की शिक्षण झालं. आकलन किती झालं आहे याचं बोध करण्याची किंवा याचा आढावा घेण्याची पद्धती ही त्यामध्ये नव्हती. आणि त्यामुळे आताच्या पद्धतीमध्ये मात्र आपण लर्निंग प्रोसेसवरती जास्त भर दिलेला आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे विद्यार्थ्याने शिकत जावं आणि आता त्याच्या वर्गामध्ये असणाऱ्या शिक्षकांची भूमिका ही त्याला शिकण्यासाठी मदतरूप करणारी, ॲज अ फॅसिलिटेटर अशी असणार आहे. हे याच्यातले महत्त्वाचे बदल आपल्याला लक्षात घेतले पाहिजेत. आणि आपण बऱ्याचदा मानसशास्त्रामध्ये ते सिद्धांत ऐकलेली आहेत की एखादी गोष्ट कोणीही व्यक्ती ऐकते तर त्याच्यात साधारणपणे आठ टक्केच स्मरणात राहतं. जेव्हा ती ऐकते आणि पाहते तेव्हा हे प्रमाण पंधरा टक्क्यांपर्यंत असतं. पण जेव्हा ती व्यक्ती एखादी गोष्ट करते तेव्हा ते लक्षात राहण्याचं प्रमाण हे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त असतं. त्यामुळे आता आपण आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये प्रत्यक्ष करण्यावरती भर देतो आहोत. अनुभवातनं शिका आणि शिकण्याचा अनुभव हा आनंददायी करा की जेणेकरून तो जास्त काळ लक्षात होईल, अशा पद्धतीचा आपण बदल केला आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे घोकंपट्टीची पद्धती, पाठ करा आणि एका बाजूला नुसतं वाचा, पाठ करा आणि ओका अशी पद्धती होती. म्हणजे परीक्षा आली की त्या तीन तासात जेवढं तुम्ही करू शकाल तेवढं त्यात करा आणि ते आलं तर तुमचं शिक्षण झालं, नाही तर ते झालं नाही. अशा पद्धतीची आपली ती पद्धती होती. त्यात आता आपण हे मूलभूत फरक त्याच्यामध्ये केलेले आहेत.
सर, मार्कलिस्ट म्हणजे गुणसंख्या आहे, याच्यावर त्या विद्यार्थ्याची गुणवत्ता गृहीत धरली जाते. ते या शिक्षण पद्धतीमध्ये त्याबद्दल काय विचार केला आहे?
गुण आणि गुणवत्ता हे खरोखरच दोन भिन्न गोष्टी आहेत हे एव्हाना आता स्पष्ट झालं आहे. अगदी पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवणारा विद्यार्थी हा व्यवहारामध्ये यशस्वी होतोच असं नाही, आणि अशा गुणांच्या स्पर्धेत मागे पडलेला एखादा मोठं काहीतरी कर्तृत्व गाजवतो आणि यशस्वी होतो, असेही आपल्याला गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. त्यामुळे केवळ गुणांना, मी मगाशी म्हटलं तसं परत एकदा, पाठांतराचं शिक्षण असल्यामुळे त्याच्यातनं गुण मिळवणं सोपं होतं. आता आकलनावरती भर आहे आणि आकलन मोजण्याच्या पद्धती सुद्धा हळूहळू आपण निश्चित करतो. त्यामुळे आता त्याला आपल्याला गुणपत्रिका किंवा प्रगती पुस्तक असं न म्हणता आपण त्याला होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड, आता एच पी सी नावाची एकात्मिक प्रगती पुस्तकाची कल्पना आहे. यात विषयांच्या गुणाच्या बरोबरीने त्याच्या अन्य विकासांच्याकडे लक्ष देणाऱ्या नोंदी सुद्धा आपल्याला करायला लागणार आहेत आणि त्यात विविध घटकांचा सहभाग आहे. म्हणजे त्याच्या सगळ्या कामकाजाच्या विश्लेषणामध्ये, असेसमेंटमध्ये शिक्षकांचा जसा सहभाग असणार आहे तसा त्याच्या मित्रांचा सहभाग असणार आहे, त्याच्या कुटुंबाचा सहभाग असणार आहे, त्या तो ज्या समाजात गावात वावरतोय त्यांचा सहभाग असणार आहे. असं एका अर्थाने होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड म्हणजे हा शाळेमध्ये कदाचित मराठी विषयामध्ये गुण चांगले मिळवतो, पण प्रत्यक्ष समाजात वावरताना त्याला त्या भाषेचा नीट उपयोग करता येतो का, त्याच्याविषयी त्याच्या मित्रांचं मत काय, त्याच्या घरातल्यांचं मत काय, त्याच्या आजूबाजूच्यांचं मत काय, किंवा कदाचित अंकगणित बीजगणितामध्ये याला आकलन नसेल तिथे करण्याचं, पण घरच्या व्यवसायात बसल्यानंतर मात्र तो दिलेल्या सगळ्या गोष्टींचे हिशेब घरच्या छोट्याशा दुकानात बसल्यानंतर तिथल्या व्यवहारांचे हिशेब मात्र तो नीट ठेवतो. तर अशा गोष्टींचा सुद्धा उल्लेख आता त्या एच पी सी मध्ये येणार आहे आणि त्यामुळे गुण केवळ त्याचे निकष न राहता गुणवत्तेचे आणखीनही वेगळे निकष आपल्याला त्याच्यामध्ये आणता येणार आहेत. असा एक बदल आपल्याला त्याच्यातलं सांगता येईल.
पूर्वी ब्रिटिशांनी कारकून बनवणारी फॅक्टरी म्हणजे शिक्षण पद्धती होती त्यांची. तर या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कशा पद्धतीने बदल करण्यात आले आहेत?
अगदी आता महत्त्वाच्या विषयाकडे आपण जातो आहोत, कारण हे जे सगळ्या संकल्पना सांगितल्या त्या प्रत्यक्ष अभ्यासक्रमात येण्यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केले. पायाभूत स्तराचा अभ्यासक्रम तयार झाला, त्याच्यावरती जनतेच्या प्रतिक्रिया आल्या, त्याच्यानंतर त्याचा पाठ्यक्रम तयार झाला, त्याची पुस्तकं तयार झाली आणि आज जर आपण पहिलीची पुस्तकं बाजारामध्ये बालभारतीमध्ये आलेली बघितली असतील तर त्याच्यावरती सगळ्यांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया पण निर्माण झाल्या की अतिशय चांगलं वेगळ्या प्रकारचं पुस्तक आपण दिलेलं आहे. तसं या अभ्यासक्रमामध्ये आता मी म्हणलं तसं अशा अनेक विषयांचा आपण उल्लेख करतो आहोत. एक मोठी प्रक्रिया त्यासाठी राबवली गेली आणि त्याच्यामध्ये सुमारे साडेसहा हजार महाराष्ट्रातले शिक्षक, प्राध्यापक, शिक्षणतज्ञ, शिक्षणप्रेमी यांनी काम करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्याच्या आधारावरती त्यांची काही निवड प्रक्रिया केली, त्याच्यातून एक जवळजवळ पंच्याऐंशी नव्वद जणांची टीम घेतली, काही जणांना आपण निमंत्रित केलं आणि त्या निमंत्रितांच्या विचाराने आपण याचा एक अभ्यासक्रम हा तयार केला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये तिसरी ते दहावीच्या वर्गाचा नवीन अभ्यासक्रम हा आता तयार झाला आहे. तो सुमारे सात हजार पाचशे पानांचा अभ्यासक्रम तयार झाला आहे. तो एस सी आर टीने आता त्यांच्या वेबसाईटवरती सर्व जनतेच्या प्रतिक्रियांसाठी खुला केला आहे. आणि मग या सगळ्यामध्ये आता मी उल्लेख केला तसं त्याच्यात भाषेच्या अभ्यासात कोणकोणते आपण बदल आणलेले आहेत, त्याचा आता अभ्यासक्रम कसा राहणार आहे, गणित विषयामध्ये काय असणार आहे, विज्ञान विषयामध्ये काय आहे. म्हणजे उदाहरणार्थ आता विज्ञान, गणित हे विषय तर सैद्धांतिक असल्यामुळे त्यात देशभरामध्येच ते सारखे राहतील, जगभरातच ते सारखे आहेत. पण त्यात आता आपण बदल काय केलाय, उदाहरणार्थ विज्ञानामध्ये प्रत्येक संकल्पनेनंतर या संकल्पनेमध्ये काम केलेल्या भारतीय शास्त्रज्ञांचं दायित्व, भारतीय शास्त्रज्ञांचा सहभाग याची जोड आपण त्याला दिलेली आहे. म्हणजे मग कदाचित अणुऊर्जेसारखा विषय असेल तर अणुऊर्जेचा एकूण सगळा अभ्यास येईलच, पण त्याबरोबरीने अणुऊर्जेच्या कामामध्ये भारतीय शास्त्रज्ञांनी काय काय प्रकारचं योगदान दिलंय त्यांची एक यादी, मग त्याच्यात आधी पहिल्या सुरुवातीच्या वर्गामध्ये फक्त त्यांचा नामोल्लेख, पुढच्या इयत्तेमध्ये त्यांच्या कामाची काही माहिती, असं करून आपण त्याच्यातली एका अर्थाने भारतीयत्वाशी ते शिक्षण जोडण्याचा प्रयत्न केलाय. गणित विषयामध्ये आपण ही जी काही गणित पद्धती आहे त्याचबरोबरीने वैदिक गणित नावाची जी एक महत्त्वपूर्ण संकल्पना इतके काळ आपल्या अभ्यासक्रमातनं पूर्ण वगळली गेली होती ती देखील आता आपण याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे की जेणेकरून आपल्याकडची गणिताची पद्धती काय होती, आर्यभट्टांचं शून्याचं कॉन्ट्रीब्युशन कसं होतं, त्यांची कॅल्क्युलस करण्याची पद्धती काय होती, याचे काही उल्लेख टप्प्याटप्प्याने आपण त्याच्यामध्ये करतो आहोत. असा सर्व अभ्यासक्रम हा आता तयार झाला आहे. मी मगाशी म्हटलं तसं व्यवसाय शिक्षण याच्या बाबतीत सुद्धा आपण विचार करून पहिल्या टप्प्यामध्ये त्याच्यातल्या काही प्रकल्पाच्या निमित्ताने सहावी, सातवी, आठवी यामध्ये त्यांना काही प्रकल्प करायला सांगणं, हे प्रकल्प स्थानिक गोष्टींचा विचार करून निवडले जावेत, ते कुठेतरी सेंट्रली ठरले आणि ते करा असं न करता त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार हे प्रकल्प निवडले जावेत. नववी दहावीच्या वर्षामध्ये त्याला एक कौशल्य विकासाचा विषय हा सक्तीचा राहणार आहे की त्याने त्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, त्याच्या आवडीनुसार आणि त्या गरजेनुसार काही कौशल्य विकसित करावी आणि अकरावी बारावीला देखील तो वैकल्पिक विषय म्हणून आपण देतो आहोत, जेणेकरून या सगळ्या शिक्षणाच्या बरोबरीने त्याच्यामध्ये दोन तीन चार प्रकारची स्किल्स ही कशी डेव्हलप होतील याचाही आपण त्याच्यामध्ये अभ्यासक्रमात विचार केलेला आहे. त्यामुळे त्या प्रकारच्या अभ्यासक्रमाची तयारी ही आता झालेली आहे. त्रिभाषा सूत्र हे आपल्याकडे खरं म्हणजे संविधानाने दिलेली एक आपल्याला देण आहे आणि महाराष्ट्र पुरोगामी राज्य म्हणून गेली अनेक वर्षे आपण त्याची अंमलबजावणी करतो आहोत. या ज्या अन्य माध्यमांच्या शाळा आहेत त्यांना त्या त्या माध्यमांची भाषा ही पण शिकावी लागते. म्हणजे गुजराती माध्यमाची शाळा असेल तर एक विषय गुजराती, मराठी, इंग्लिश अशा तीन भाषा त्यांना शिकाव्याच लागतात. फक्त मराठी शाळांमध्ये किंवा इंग्रजी शाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना इंग्रजी आणि मराठी असे दोन ऑप्शन आणि तेही सक्तीचे आहेत. आता त्याच्यामुळे एका अर्थाने एक विरोधाभास निर्माण होतो की काही शाळांमध्ये तीन भाषा आणि काही शाळांमध्ये दोनच भाषांचं शिक्षण, आणि मग याच्यावरती आधारित जी क्रेडिट सिस्टीम आहे ती क्रेडिट सिस्टीममध्ये तीन भाषा शिकणाऱ्या मुलाला जास्त क्रेडिट आणि दोन भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्याला कमी क्रेडिट, आणि त्यामुळे स्वाभाविकपणे मराठी भाषेचे विद्यार्थी मागे पडतील. हा विचार करून आपण तीन भाषांचा पर्याय हा त्याच्यामध्ये ठेवलेला आहे.
सर, व्यावसायिक शिक्षण म्हटलं की उद्याचं भविष्य आपण एका मजबूत हातात, कारण की आज आपल्या व्यवसायाच्या गरजा पूर्ण करणारी कौशल्यपूर्ण विद्यार्थी नाहीयेत, मग यासाठीचा जो बदल आहे तो कशा पद्धतीनं पुढे सरकणार आहे?
हो हो होय होय हम्म. त्यामध्ये आता म्हणजे आपण त्याचाही खूप नीट विचार करून काही गोष्टी केल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ कौशल्य विकासाचा विषय पूर्वीच्यामध्ये आपण अभ्यासक्रमामध्ये विशेषतः अकरावी बारावीला संयुक्त अभ्यासक्रम आणले आणि त्याच्यातून पण ते मग संयुक्त अभ्यासक्रम हे विशेषतः गुणांना मिळवण्यासाठीच. मग विज्ञान आता कोणीतरी विद्यार्थी एक विषय बायफोकलचा कॉम्प्युटर घ्यायचा, दुसरा विषय काहीतरी घ्यायचा की जेणेकरून पुन्हा गुण वाढतील याच्याकडेच जायचं. आत्ता आपण तसं करत नाही आहोत. आत्ता आपण पहिल्या सहा ते आठ मध्ये त्यांनी काही प्रकल्पांवरचा विचार करावा आणि हे प्रकल्प अगदी छोटे छोटे असू शकतात, त्या त्या ठिकाणच्या गरजांनुसार असतील. मग काही ठिकाणी शेतीशी जोडलेले असतील, काही ठिकाणी त्यांच्या दैनंदिन रोजगाराशी जोडलेल्या गोष्टींमध्ये असतील. आणि हे प्रकल्प करताना स्थानिक ठिकाणी काय उपलब्ध आहे याचाही विचार करावा. म्हणजे अनेक ठिकाणी अनेक आपल्या ग्रामीण भागातल्या शाळा आहेत, महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एक लाख आठ हजार शाळांचं नेटवर्क आहे. आता या सगळ्या शाळा छोट्या पाड्यापासून ते मोठ्या शहरांपर्यंत विभागलेल्या आहेत. आता छोट्या पाड्यांमध्ये असणाऱ्या शाळांमध्ये त्या त्या ठिकाणच्या गरजांनुसार आपल्याला कौशल्य देता येतील का याचा आपण विचार केला. म्हणजे पूर्वी लोहार काम करणारे, सुतार काम करणारे किंवा आता नवीन पद्धतीने या सगळ्या तंत्रज्ञानाचा विकास झालेला असल्यामुळे मोबाईल रिपेअर्स पासून त्या छोट्या छोट्या उपकरणांची दुरुस्ती करणारे असे काही अभ्यासक्रम हे आपण त्याच्यामध्ये त्याला निवडायला सांगतो आहोत. आणि त्या नॅशनल स्किल काउन्सिलच्या वतीने त्यांचं सर्टिफिकेशन करून घेऊन ते त्यांनी तिथे तिथे त्याचा विचार करावा. मग जळगावसारखं जिल्हा असेल तर तिथे मोठ्या प्रमाणात होणाऱ्या केळीच्या उत्पादनाच्या आधारावरती काही कौशल्याचं शिक्षण देता येईल का? कोकणामध्ये कदाचित आंब्याच्या संदर्भातल्या किंवा फूड प्रोसेसिंगच्या विषयातलं काही करता येईल का? मोठ्या प्रमाणात मत्स्य शेती कोकणात चालते तर त्याच्याशी जोडलेल्या कौशल्यांचा आपल्याला विकास करता येईल का? अशा प्रकारे आपण याच्यात विचार केलेला आहे. आणि त्याच्यामुळे तो विद्यार्थी, मी मगाशी म्हटलं तसं, जीवनदायी शिक्षणाचाही लाभ घेईल आणि जेवणदायी शिक्षण पण त्याला मिळेल.
सर, ग्रामीण भागातलं शिक्षण आणि शहरी भागातलं शिक्षण फरक आहे, तो जाणवतो. प्रत्येक वेळी ग्रामीण भागातून शहरी भागात शिक्षण घ्यायला येणाऱ्या प्रत्येकाच्या मध्ये भय असतं की शहरात कसा टिकणार मी. या शिक्षण पद्धतीनं त्यात काय बदल केलेला आहे का?
मुळातच या शिक्षण पद्धतीमध्ये आपण महाराष्ट्राचं जॉग्राफिकल घटक लक्षात घेऊनच आपण योजना करतो आहोत. त्यामुळे जो बऱ्याचदा आपल्या शिक्षणाच्या पूर्वीच्या पद्धतीमध्ये शिक्षण हे त्याच्या दृष्टीने इरिलेव्हंटच असायचं, कारण तिथे व्यवहारात जे चालतं ते त्याला कुठे शिक्षणात दिसायचं नाही आणि त्यामुळे काहीतरी भलतंच आपण शिकतो आहोत असं त्याला नेहमी वाटत असायचं. म्हणजे अगदी छोटं उदाहरण सांगायचं तर आपण आता गणितामध्ये किलोग्रॅम, टन वगैरे शब्द वापरतो आणि तिथे मात्र स्थानिक ठिकाणी मापटं, चिपटं अशाच गोष्टी अजून काही वेळा चालू असतात आणि त्यामुळे मग बऱ्याचदा त्याला ते शिक्षण रिलेव्हंट वाटत नाही आणि मग ते अवघड वाटायला लागतं. आता आपण अशा ज्या स्थानिक गोष्टींच्या संकल्पना आहेत त्या त्यात आणत असल्यामुळे त्याला आत्मविश्वास देणारं हे शिक्षण नक्की ठरेल आणि त्यामुळे केवळ ग्रामीण भागातला आणि शहरी भागातला हा जो एक दरी असायची किंवा याच्यातून एक आत्मविश्वासाचा अभाव जो असायचा तो आत्मविश्वासही त्याला तिथेच प्राप्त होईल आणि त्याच आत्मविश्वासाच्या आधारे तो कुठेही गेला तरी योग्य पद्धतीने, कारण या गोष्टी यशस्वी होण्याच्या या अभ्यासाच्या बरोबरीने त्याच्या मनामधली जी विविध स्थित्यंतर आहेत त्या स्थित्यंतरांमध्ये त्याला तो आत्मविश्वास मिळणं हे खूप गरजेचं असतं. आणि म्हणून मी म्हटलं ना सुरुवातीला की आपण पंचकोशाधारित शिक्षणाचा विचार करतो आहोत, तर या सगळ्या टप्प्यांमध्ये आपण त्याच्या जीवनाचे हे वेगवेगळे कोश हे विकसित होतील याचा विचार करतो आहोत. मग कदाचित पहिल्या काही वर्षांमध्ये त्याचा केवळ अन्नमय कोश, प्राणमय कोश विकसित होईल, पण हळूहळू त्याचा विज्ञानमय कोश आणि करत करत तो कदाचित त्याच्या एका अर्थाने मनोमय आणि आनंदमय कोशाकडे जाईल. आणि हे जाणं म्हणजेच आत्ता जी त्याच्या जीवनातली यशस्वीतेची जी जी काही गुणवैशिष्ट्ये पाहिजे आहेत ती त्याला येतील असा आपला विश्वास आहे. आणि असे काही प्रयोग आत्ता सुद्धा यशस्वी केले आहेत. म्हणजे कोकणामध्ये रेणू दांडेकरांनी केलेला प्रयोग असेल किंवा पुण्यामध्ये वाबळेवाडीच्या शाळेत झालेला प्रयोग असेल किंवा ज्ञानप्रबोधिनीने निगडी खेड शिवापूर सारख्या ठिकाणी केलेले शिक्षणाचे प्रयोग असतील किंवा पद्मश्री गिरीश प्रभुणेंनी तर अगदी भटक्या आणि अशा सगळ्या समाजातल्या मुलांसाठी जे केलेल्या प्रयत्नातनं हे लक्षात येतं की एकदा आत्मविश्वास मिळाला की मग तो कुठेही कुठल्याही प्रकारच्या गोष्टींमध्ये नीट सहभागी होऊ शकतो. त्यामुळे तोही या धोरणामध्ये आपण विचार केलेला आहे.
तर जाता जाता एक शेवटचा युवकांसाठीचा प्रश्न की माझी आवड वेगवेगळ्या क्षेत्रात आहे, पण मला विज्ञान घ्यायचं आहे आणि मला मानसशास्त्रही घ्यायचं आहे, या जे द्वंद्व आहे ते या शिक्षण पद्धतीनं संपणार आहे का?
अतिशय महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या चर्चेत आलाच पाहिजे होता. आता मला आपल्या युवकांना, आपल्या सर्व टीनेजर्स पासून सगळे शिक्षणात आणणाऱ्यांना सांगायचं की तुम्हाला जे पाहिजे ते शिकण्याची सुविधा या शिक्षण धोरणाने तुम्हाला दिलेली आहे. म्हणजे अगदी मला व्यक्तिगत माझं उदाहरण तुम्हाला मला सांगायला नक्कीच आवडेल की मी अकरावी बारावीला विज्ञानला होतो, तिथे पाहिजे तेवढे गुण पडले नाहीत. मग मी कोणीतरी सांगितलं म्हणून कॉमर्सला गेलो. मग पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यापूर्वी, एम कॉम करण्यापूर्वी मला असं वाटत होतं की मूळतः मी एम ए इकॉनॉमिक्स करावं, पण त्यावेळेस असं झालं की नाही नाही आधी सायन्स मग कॉमर्स आणि आता आर्ट्स अशाकडे गेलं असतं कसं होणार, काय होणार, अशा अनेक प्रश्न होते. पण हा इकॉनॉमिक्स माझा आवडीचा विषय होता, पण तो मला त्या पद्धतीने घेता आला नाही.
आता अशा गोष्टींमध्ये त्याला कोणत्याही रेजिमेंटेशन ऑफ फॅकल्टी किंवा फॅकल्टींच्या मध्ये असणारी ही जी वॉटरटाईट कंपार्टमेंट होती ही पूर्णतः आपण काढून टाकली. एकशे बारा विषयांचं जवळजवळ पॅकेज एका अर्थाने आपण विद्यार्थ्याला देतो आहोत. त्यातले कोणतेही विषय तू निवड, मग तू संगीत, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे घेऊन शिकू शकतोस. तुला पाहिजे असेल तर अभिनय विषय घ्यायचा आहे, त्याच्यात काही करायचं आहे आणि बरोबरीने कॉमर्सची अकाउंटन्सी पण करायचं आहे आणि फिजिक्स विषयाचा पण अभ्यास करायचा आहे, तर ते तू करू शकतो. असं वेगवेगळ्या प्रकारचं विषयांचं कॉम्बिनेशन. मग आता कॉमर्सचे हे विषय, आर्ट्सचे विषय, सायन्सचे विषय असं राहणारच नाही. तुम्हाला पाहिजे त्या विषयांचा तुम्ही विचार करू शकता आणि त्या विषयांमध्ये तुम्ही त्या त्या पद्धतीने आपला अभ्यास हा पूर्ण करू शकता. आणि तेच पुढचे जाऊन उच्च शिक्षणामध्ये पण आपण आणतो की त्या तीन वर्षात त्याचे ठरलेले क्रेडिट्स हे त्यांनी एकदा मिळवले की he can go ahead. तिथे तर तुम्हाला आता काही मल्टिपल एंट्री, मल्टिपल एक्झिट अशा प्रकारचे पण चॉईस आहेत की मला वाटलं की नाही नाही आत्ता मला काही वेगळी प्रायोरिटी म्हणून नोकरी करायला सुरुवात केली आणि शिक्षणातनं मी बाहेर आलो, पण पुन्हा तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे तर तुम्हाला येण्याची पण परत तिथून जिथे थांबलो होतं तिथून पुढे सुरू करण्याची सुविधा मिळालेली आहे. त्यामुळे माझं आपल्या सर्व युवक मित्रांना आव्हान राहील की या संधीचा खूप मोठा फायदा घ्या. इतके दिवस आपण नुसतं ऐकत होतो, वाचत होतो किंवा चित्रपटांमध्ये पाहत होतो किंवा कोणीतरी दूरचा नातेवाईक मित्र परदेशात गेलेला सांगायचा की अरे इथे बघ, मी गिटार पण शिकतो, फिजिक्स पण शिकतो, अकाउंटन्सी पण शिकतो, इकॉनॉमिक्स पण शिकतो आणि साहित्य पण शिकतो. तर ते जे आकर्षण आपल्याला होतं ते आता ह्याच्यातून पूर्ण होणार आहे आणि अशी एक चांगली संधी ही या शिक्षण पद्धतीतनं आपल्याला मिळणार आहे.
युवक मित्र हो, सरांनी इतकं उत्कृष्ट आपल्याला माहिती दिली. या सगळ्या याच्यातून प्रेरित होऊन उद्याचं शिक्षण चांगलं घेऊन एक सशक्त नागरिक देशाला देणं गरजेचं आहे आणि याबद्दल सरांनी मार्गदर्शन केलं, याबद्दल सरांचे आभार मानूयात. धन्यवाद सर.
एकच मला शेवटचं आव्हान आपल्या सगळ्यांना करायचं आहे, तेवढं एका मिनिटात करतो. मी आत्ता उल्लेख केला तसं तिसरी ते दहावी या वर्गांचे अभ्यासक्रम हे आता जनतेच्या प्रतिक्रियांसाठी एस सी आर टीच्या वेबसाईटवरती खुले झालेले आहेत. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेल की हा कार्यक्रम ऐकणारे युवक असतील, विविध संघटना असतील, विविध संस्था असतील, शिक्षण तज्ज्ञ असतील, त्या सगळ्यांना माझं नम्र आव्हान आहे की या आराखड्याचा, अभ्यासक्रमाचा आपण अभ्यास करावा. त्यामध्ये आपल्याला अजून काही आणायचं असेल, काही अयोग्य वाटत असेल, काही अजून सुचवायचं असेल तर त्या नक्की सूचना आपण करा. अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत या सूचना आपल्याला ऑनलाईन करता येतील, त्या पद्धतीने आपण केल्यात तर त्याचा नक्की आपल्याला पुढची पिढी सक्षम घडवण्यासाठी उपयोग होईल. धन्यवाद.
आत्ताच आपण महाराष्ट्र शासनाच्या सुकाणू समितीचे सदस्य डॉक्टर श्रीपाद ढेकणे यांच्याशी योगिराज बच्चे यांनी केलेली बातचीत आपण ऐकली. काय मग युवक मित्रांनो, तुमच्या मनातलं थोडंफार तरी कन्फ्युजन कमी झालं ना? परत ही मुलाखत ऐकायची असेल तर आमच्या यूट्यूब पेजला नक्की भेट द्या बरं. आणि अशा नवनवीन कार्यक्रमांचे माहितीपर त्याचबरोबर मनोरंजनपर कार्यक्रमांसाठी ट्यून करायला विसरू नका आकाशवाणी रत्नागिरी. चला तर युवक दोस्तांनो, मी मीरा तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय. निवेदन मीरा खलगावकर, सादर करते योगिराज बच्चे. ही सुवर्ण महोत्सवी आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.